भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी महेश गायकवाड यांच्यावर का गोळीबार केली किंवा मग का गोळ्या झाडल्या हा सगळ्यांना पडलेला प्रश्न आहे आणि त्याचीच उत्तर आपण येणाऱ्या दोन तीन मिनिटांमध्ये पाहणार आहोत. काय नेमकं प्रकार आहे, कशामुळे गोळ्या झाडल्या, काय त्यांचा वाद होता, हे थोडक्यात आम्हाला जी काही सूत्रांनी माहिती दिली त्यानुसार आपण जाणून घेणार आहोत. ठाणे परिसरामध्ये द्वारली गावात एकनाथ जाधव या व्यक्तीची त्यांच्या नावावर असलेली महारवतनाची जमीन आहे. ती जमीन देवाणघेवाण असा वाद आहे, तो न्यायप्रविष्ट आहे. असे असताना एका बिल्डरने कब्जा केला, त्याचा वाद पोलिसात आला आणि त्या तक्रारीवरून म्हणजेच महेश गायकवाड यांच्या विरोधामध्ये तक्रार होती आणि त्याच तक्रारीला उत्तर देण्यासाठी महेश गायकवाड पोलीस ठाण्यामध्ये आले होते आणि महेश गायकवाडांसोबत राहुल पाटील हे सुद्धा पोलीस ठाण्यामध्ये आले होते. त्यानंतर गणपत गायकवाड सुद्धा पोलीस ठाण्यामध्ये आले आणि त्यानंतर काही वाद निर्माण झाला. गणपत गायकवाड यांनी राहुल पाटील आणि महेश गायकवाड यांच्यावर गोळ्या झाडल्या. गणपत गायकवाड यांचं म्हणणं आहे की आपण आपल्या मुलासाठी आणि आपल्या बचावासाठी गोळीबार केला असं गणपत गायकवाड यांचं म्हणणं आहे. आता तो जमिनीचा वाद या सगळ्या प्रकरणाला कारणीभूत असल्याचं समजते आणि याच जमिनीवर गणपत गायकवाड यांचा डोळा असल्याचंही स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. ती जमीन हडपण्याच्या तयारीत गणपत गायकवाड असल्याचंही त्या नागरिकांचं म्हणणं आहे, तसा आरोपसुद्धा त्या नागरिकांनी केला. तर दुसरीकडे सदरील जागा ज्यांच्या ताब्यात आहे त्या महिला गणपत गायकवाड यांच्या अंगावर धावून गेल्याचा व्हिडिओ समोर आला आहे.
घंट्याला आमदार आहेस तू, लोकांच्या जागा कब्जा करणारा आमदार आहेस तू. हा? महाराष्ट्राच्या जागा गरीबाला लुटतोस तू, आमदार झालीस तू. अरे आमदार सगळ्यांचा असतो, असं लुटणार नसतो आमदार.
महाराष्ट्राची जागा माहिती का? महाराष्ट्राची जागा, महाराष्ट्राची जागा तो कब्जा करतो.
तो भिका मागायला तर झोप मागायला
बिल्डर मेला, हे वायफल बिल्डर आणतो, त्याला उभा करतो ना, दोन दोन
ना फसवणूक करतो तू, दरवर्षी आमची फसवणूक करतोस तू. वर्षी व्यवहार चालू आहे जागेचा आणि गणपत गायकवाड त्यांनी गुजरातीला जागा द्यायला घेतली, यासाठी आम्ही याला निवडून आणतो. महारवत नाही जागा आहे आमची ना, याला दरवर्षी आम्ही यासाठी निवडून आणतो का?
मारवतनाची जागा आहे ना, दादागिरी करून यांनी कंपाऊंड घालायला बसले तिथं. त्या गुजरात्याला जागा दिल्या यांनी. हा नवीन नवीन बिल्डरमध्ये टाकतो, टोकन देत्यान ना फसवणूक चालू केली यांनी आमची.
ना फसवणूक चालू घेतली आहे आमची,
आणि आता आमच्या हद्द आमच्या बाजूनी झाली होती. तीन दिवसात वकिलाला पै वकिलामार्फत वकिलामार्फत त्यांनी आमच्याकडचे सगळे कागदपत्र त्याच्या नावावर करून घेतले.
बलजबरी करून घ्यायला करायला घेतली यांनी कंपाऊंड,
केला ना यो सातबारा फिरवले खोटेपणाने या गणपतनी. याला ही या यो मत मागायला येतो, बोलतो माझे कोण पैसे घेता, असं यो आता आमच्यावर खोटे आरोप करतो यो गणपत शेठ.
बलजबरी करून घेतली कंपाऊंड करायला. वाटेल ते आरोप लावतो आमच्यावर, अत्याचार चालू आहे याचा आमच्यावर.
हा?
त्या महिलांचं म्हणणं आहे की गणपत गायकवाड ही जागा हडप करण्याच्या तयारीत आहेत. ही जागा महारवतनाची आहे आणि आमची आहे. गेल्या अनेक दिवसांपासून गणपत गायकवाड यांनी आपल्याला त्रास दिला आहे आणि वारंवार येऊन ते असं म्हणतात की आम्ही पैसे देऊन घेतलेली आहे. म्हणजेच काय नेमका वाद आहे, आता हा न्यायप्रविष्ट आहे, हे येणाऱ्या काळामध्ये पाहावं लागणार आहे. दरम्यान गणपत गायकवाड यांनी महेश गायकवाडांवर जे काही गोळीबार केलेला आहे, महेश गायकवाडांच्या शरीरामधून चार गोळ्या बाहेर काढण्यात आलेल्या आहेत. सध्या महेश गायकवाड एका खाजगी रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत आणि ते सध्या मृत्यूशी झुंज देत आहेत. येणाऱ्या काळामध्ये काय नेमका हा सगळा प्रकार आहे फार जवळून आणि सत्यता बाहेर आणण्यासाठी मराठी महाराष्ट्र प्रयत्न करणार आहे.